मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन केले होते अशा शेतकऱ्यांसाठी आता फार्मर आयडी जनरेट झालेली आहे आणि फार्मर I डीच्या मदतीने शेतकरी आता पिक विमा भरू शकतो. तर अशा शेतकऱ्यांसाठी आपण फार्मर आयडी जतन करण्याकरिता अशा पद्धतीचं फार्मर आयडी कार्ड जनरेट केलेलं आहे आणि हे फार्मर आयडी कार्ड अतिशय सहजतेने कुठल्याही प्रकारचा कोणत्याही वेबसाईटवरती डाटा लीक न करता आपण हे कार्ड सहजतेने बनवू शकतो. यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त दोन ते तीन सेकंदाचा वेळ हा लागत असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं कार्ड जर तुम्हालाही बनवायचं असेल तर तुम्ही देखील अशा पद्धतीचं कार्ड बनवू शकता. यासाठी मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही अशा पद्धतीचं कार्ड बनवू शकता. मित्रांनो, यासाठी तुम्हाला फक्त एक ते दोन मिनिटाचा वेळ लागेल. याकरिता मित्रांनो तुम्हाला फॉर्मॅट हा खरेदी करावा लागणार आहे आणि या फॉर्मॅटच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा डाटा लीक न होता कोणतीही माहिती कोणत्याही वेबसाईटवरती न टाकता तुम्ही हे कार्ड सहजतेने बनवू शकता. मित्रांनो, तुमच्याकडे जर ऑनलाईन सेंटर किंवा झेरॉक्सचं दुकान असेल तर तुम्हीही अशा पद्धतीचे कार्ड हे शेतकऱ्यांना बनवून देऊ शकता. मित्रांनो, स्क्रीनवरती हे जे कार्ड तुम्हाला दिसत आहे अशा पद्धतीचं कार्ड तुम्ही फक्त दोन सेकंदात कसे तयार होते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेले आहे. तर तुम्ही याकडे लक्ष द्या. फक्त दोन ते तीन सेकंदामध्ये हे कार्ड जनरेट होत असते. मित्रांनो, कार्ड बनवण्यासाठी अशा पद्धतीचा फॉर्मॅट तुम्हाला फोटोशॉपमध्ये ओपन करून घ्यायचा आहे आणि या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला आवश्यक असणारी सर्व माहिती भरून घ्यावी लागणार आहे आणि ही माहिती भरल्यानंतर कार्ड हे जनरेट व्हायला सुरुवात होऊन जाईल. तर हे कार्ड फॉर्मॅट तुम्हाला खरेदी करावं लागणार आहे. यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्हा तुम्ही मेसेज करा की आम्हाला फॉर्मॅट हवा आहे, तर तुम्हाला फॉर्मॅट हा लगेच मिळून जाईल. मित्रांनो, तुम्हाला या फॉर्मॅट हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा.